रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर आज आपण बनवतोय कोंड्याची भाजी. म्हणजे हे गव्हाचं असतं चीक काढलेला, तर त्याच्यावाला असं पाठीमागचं जे असतं तर त्याच्यावाली आज आपण भाजी बनवतोय कोंड्याची. तर चला कोंड्याची भाजी बनवायला घेऊया. इथे बघा मी कढाई ठेवून घेतली, गरम पण झाली, तेल घालून घेऊया. त्याच्यासाठी मी इथं कांदा कापून घेतलेले, आपण कांदा भरपूर घालणार आहोत भाजीला. तर आता आपण ह्यो कांदा भाजून घेऊ, म्हणजे बिना तेलाचाच भाजून घेणार आहोत आधी, नंतर तेल घालणार आहोत. कांदा भरपूर घातला ना कोंड्याला तर कोंडा खूप छान लागतो आणि खूप चविष्ट पण लागतो. आणि कांद्याला आधी तेल नाही वापरायचं आपण, आधी थोडासा कांद्याचा रस्सा जो आहे ना, म्हणजे पाणी जे आहे ते सुटलं पाहिजे, मग आपण तेल घालून घ्यायचं. इथे कोंड्याला लागणारा मसाला जो आहे तो मी काढून घेतलेला आहे. तर हे बघा, कोंड्याच्या म कोंड्याच्या भाजीसाठी आपण इथं मसाला काढून घेतला आहे. लाल मिरची, लसूण आणि शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ घेतलेले ते आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. इथे कांद्यातलं पाणी बघा पूर्ण सुटलेले, आता आपण तेल घालून घेऊया याच्यात. तेल भरपूर घालायचे, कमी नाही वापरायचं, तेलाचा वापर जास्त करायचा. मी अजून तेल घालणार आहे. आपण हे बघा अजून तेल घातलेलं याच्यात. कोंड्याला तेल जास्तच पाहिजे तेव्हा चविष्ट होतो कोंडा. आता मस्तपैकी अजून परतून घेणार आहोत आपण. ज्यावेळेस कांदा परततो त्यावेळेस त्याच्यावर पूर्ण पाणी सुटलं ना तर असं, आता माझी सासूबाई आहे त्यांना आहे ना तेलामध्ये कांदा परतवला का तोंडाला पाणी सुटतं रात्रीच्या वेळेस, त्याच्यामुळे मी कांद्याचं पाणी निघूपर्यंत कांदा परतून घेते, म्हणजे मग त्यांना ती भाजी पचते चांगली. आणि तशी जर भाजी बनवली तर पचत नाही ती भाजी. तर आता आपण कांद्याचं पाणी पूर्ण सोसूपर्यंत परतून घेतलं आणि आता तेल टा टाकून घेतलं. आता मिरची दळी ती टाकून घेणार आहोत आपण. कांदा चांगला परतून झालेला आहे, आता आपण त्याच्यात जिरे घालून घेऊया, हळद घालून घेऊया, थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेऊया. इथे मी मिरची दळून घेतली ती घालून घेऊया. मिरची आबडधोबड दळायची आहे, लई बारीक नाही दळायची. आता मिरची चांगली परतून घेऊया याच्यात. आता इथं आपली मिरची आणि कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात कोंडा घालून घेऊया. इथे मी कोंडा घेतलाय तो घालून घेऊया.
आता मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे आपण. आता कोंडा असं परतून घ्यायचा, सारखं परतत राहायचं आपल्याला, कडक होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. वलचटपणा नको आहे त्याच्यामध्ये, वलचटपणा राहिला तर खायला आंबट लागतो, त्याचा आंबटपणा सगळा निघून गेला पाहिजे ना, असं परतून घ्यायचं त्याला. तर इथं बघा आपल्याला कोंड्याची भाजी झालेली आहे, एकदम मस्त अशी झालेली आहे. मी जवळजवळ तिला दहा मिनिटं परतवते, एकदम कडक आणि एकदम मस्त अशी झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कळवा. तुम्ही कुठून बघताय, कोणत्या तालुक्यातून बघताय, तुमच्याकडे कशी बनले जाते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि आजच्यासाठी धन्यवाद. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.